राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस स सक्षमतेचा या नवोपक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आता आपण पाहणार आहोत कृती क्रमांक पाच, आपली प्रशाला पाक्षिक वृत्तपत्र. मित्रांनो, आपण सगळेच जण जाणतो की वृत्तपत्र आजही एक प्रभावी माध्यम म्हणून कायमच लोकांसमोर असते. आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडी, त्याचप्रमाणे आपलं जर एखाद्या वृत्तपत्रामध्ये नाव आलं तर आपल्याला मनोमन खूप सारा असा आनंद होत असतो. त्याचप्रमाणे आजकालच्या युगामध्ये जर आपलं पेपरला नाव आलं तर आपण मात्र त्याचं स्टेटस लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवर ठेवतो. म्हणजेच काय, तर प्रत्येकाला आपली झालेली प्रसिद्धी, आपला पेपरमध्ये आलेला फोटो हा हवा हवासा नक्कीच वाटतो. याचाच फायदा आपल्याला शैक्षणिक कार्यामध्ये कसा घेता येईल याचा मी विचार करत होतो आणि त्याच अनुषंगाने मला याची जाणीव झाली की आपण जर एक वृत्तपत्र शाळेमध्ये सुरू केले तर त्याचा उपयोग कसा होईल. या कृतीच्या माध्यमातून मी साधली अभिव्यक्तीची सक्षमता. मुलांना अभिव्यक्ती हा शब्द कदाचित अवघड वाटेल, परंतु सोप्या भाषेमध्ये ते म्हणजे स्वतः व्यक्त होणे, त्याचप्रमाणे स्वतःसाठी एखादं व्यासपीठ उपलब्ध असणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि हे जर शालेय जीवनापासून आपण विद्यार्थ्यांना दिलं तर कदाचित याच्यातलाच कोणीतरी पुढे जाऊन एक मोठा लेखक होऊ शकतो, एखादा मोठा कवी होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने ही कृती आपली सफल झाली असं आपण म्हणू शकतो. तर याचा विचार मी करू लागलो की आता वृत्तपत्र तर सुरू करायचे, परंतु ते कोणत्या माध्यमातून सुरू करायचे, ते दररोज प्रकाशित करावे, सात दिवसांनी करावे की महिन्याभराने करावे की पंधरा दिवसांनी करावे. तर मला एक सुवर्णमध्य सापडला, तो म्हणजे पंधरा दिवसाचा. आमची शाळा ही प्रशाला असल्याने बरेच उपक्रम या ठिकाणी सुरू असतात. खूप सारे उपक्रमशील शिक्षक या शाळेला लाभलेले असल्याने प्रत्येकजण काही ना काही करतच असतो आणि मग माझ्यातला देखील एक लेखक या अनु या अनुषंगाने जागा झाला आणि मग सुरू झाली बातम्यांची जमवाजमव. एक तारीख ठरली ती म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या दिवशी आपला पहिला अंक प्रकाशित करायचं अशा मना अशा गोष्टी माझ्या मनात सुरू झाल्या. परंतु आता पेपर सुरू करायचा म्हणजे काय साधी गोष्ट नाही. तर ह्यामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी असल्या पाहिजे याचा मी विचार करू लागलो. तर सर्वप्रथम शाळेमध्ये घडणाऱ्या मोठ्या मोठ्या घडामोडी याच्यामध्ये समाविष्ट करण्याचं ठरलं. प्रशालेमध्ये बऱ्याच घडामोडी घडताना मला दिसून आल्या. या प्रत्येक घडामोडीचं बातमीचं लेखन करणे माझ्यासाठी क्रम क्रमप्राप्त होतं व बातमी तयार करणे खूप सारा वेळ जात होता. त्याचमुळे मी ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला.
ए आय तंत्रज्ञानामध्ये मी जेमिनी ह्या ॲपचा वापर केला. त्याच्यामध्ये त्याला सगळे प्रॉम्प्ट्स दिलेत की आमच्या शाळेचं नाव असं असं आहे, शिक्षकांच्या नावांची यादी देऊन टाकली. आता फक्त त्याला प्रॉम्प्ट देताना कार्यक्रम कोणता होता, काय काय झालं एवढं जरी सांगितलं तर तो संपूर्ण बातमी आपल्याला तयार करून देत होता. बातम्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. फोटो तर आपण काढतोच, त्यामुळे तो देखील विषय नव्हता. वृत्तपत्राला नाव काय द्यावे याचा विचार सुरू असताना सर्वच शिक्षकांच्या मदतीने ओपिनियन घेण्यात आले आणि त्यामध्ये आपली प्रशाला म्हणजे जेणेकरून प्रत्येकाला ती आपली वाटावी, आपलेपणा यावा, हे त्यामागचा उद्देश होता आणि त्यामुळे आपली प्रशाला हे या पाक्षिक वृत्तपत्राचं नाव ठेवण्यात आलं. नंतर पुढे विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल या वृत्तपत्रामधून हे ठरलं. तर त्यामध्ये Balvishva नावाचं एक सदर सुरू करण्यात आलं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वनिर्मित केलेल्या कविता, स्वनिर्मित लिहिलेले लेख, त्याचप्रमाणे काही सुविचार संग्रह असतील किंवा काही विनोद असतील, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यामध्ये आनंद देखील दिसला पाहिजे. त्याचप्रमाणे काही विद्यार्थ्यांचे चित्रकला अत्यंत छान आहे, तर याला देखील एक हक्काचं व्यासपीठ आपण आपली प्रशाला ह्या पाक्षिक वृत्तपत्राच्या माध्यमातून दिलं. आता पुढचा टप्पा होता तो या वृत्तपत्राचं डिझाईन करणे. तर हे डिझाईन करण्यासाठी मी कॅनव्हा ह्या ॲपचा वापर केला. तर कॅनव्हा ॲपमध्ये काही फ्री टेम्पलेट्स आपल्याला वृत्तपत्राचे बघायला मिळतात. तर याचाच वापर करून मी हे वृत्तपत्र डिझाईन केलं. हे वृत्तपत्र अत्यंत कमी वेळेमध्ये मोबाईलवर तयार केलं जातं. याला मला जास्तीत जास्त एखादा तास जर मी दिला, जर सर्व बातम्या रेडी असतील तर एका तासभरामध्ये संपूर्ण पत्र वृत्तपत्राचं डिझायनिंग या ठिकाणी संपूर्ण पार पडते. मग आता शिक्षक देखील आपलेच आहेत, तर शिक्षकांना याच्यामध्ये ह्या उपक्रमामध्ये कसं सहभागी करून घेता येईल याचा विचार सुरू झाला. आणि तेव्हाच मला आठवलं की आपण जर गुरुवाणी नावानी जर एखादं सदर सुरू केलं तर त्यामध्ये देखील आपले शिक्षक बांधव देखील सहभागी होतील. तर शाळेतील सर्वच स्टाफ यामध्ये हिरिरीने सहभाग घेऊ लागला. काही जणांनी बोधपर काही लेख लिहिले, तर काही जणांनी सणांच्या माहितीबद्दल काही लेख लिहिले आणि ते लेख त्यांचे आपल्या आपली प्रशाला या पाक्षिक वृत्तपत्रामध्ये सहभागी होऊ लागले. आपण ह्या पाक्षिक वृत्तपत्राचं संपूर्ण असं डिझायनिंग, त्याचप्रमाणे बातमी कशा तयार केल्या हे मी तुम्हाला समजून सांगितलं. आता पहिला अंक प्रकाशित करायचं ठरलं तर पहिला अंक प्रकाशित करण्यासाठी आता वृत्तपत्र छपाई हा देखील एक मोठा मुद्दा समोर आला. एका अंकाला छापण्यासाठी तब्बल दहा रुपयाचा खर्च येत होता. आपण चार पानांचं वृत्तपत्र तयार केलं होतं, पाटपोट दोन पानं. मग आता हे छापायचे कसे? तर कोणी इतके मोठ्या क्वांटिटीत आपण छापणार नव्हतो, त्याच्यामुळे आपण ए थ्री साईज झेरॉक्सवर हे पे वृत्तपत्र छापण्याचं ठरवलं. ए थ्रीवरती आपण यांचे दोन प्रिंट्स घेतले बॅक टू बॅक आणि ते मध्ये गमच्या साहाय्याने आपण त्यांना जोडून घेतलं आणि एक वृत्तपत्राचं पान जसं तयार होतं त्या पद्धतीचं ते वृत्तपत्र तयार झालं आणि त्याला ॲक्च्युअल पेपरचा गेटअप आला. तो आल्यानंतर आता हा जो खर्च होता हा प्रत्येक पंधरा दिवसांनी करणं होतं, तर मग शिक्षकांनी देखील यामध्ये सहकार्य केलं आणि आपण, मी जरी संपादक असलो या वृत्तपत्राचा, तर प्रकाशक होण्याची संधी आपण मात्र आपल्या सर्व सहकाऱ्यांना दिली. ते प्रकाशनाचा संपूर्ण खर्च उचलू लागले आणि मी संपादनाचं काम करू लागलो. पाच ते दहा प्रती आम्ही प्रत्येक पंधरा आणि तीस तारखेला छापतो. त्याचं अनावरण एका चांगल्या सोहळ्यामध्ये आम्ही प्रत्येक परिपाठामध्ये करतो. प्र महिन्याच्या प्रत्येक पंधरा तारखेला आणि तीस तारखेला हा अंक शाळेमध्ये प्रकाशित केला जातो. याच्या काही कॉपीज आपण शाळेच्या दर्शनी भागामध्ये लावतो. दर्शनी भागामध्ये लावल्यानंतर यांचं पी डी एफ स्वरूपामध्ये आपण प्रत्येक पालकापर्यंत हे वृत्तपत्र पोहोचवतो. त्याचप्रमाणे केंद्राच्या ग्रुपवर देखील हे वृत्तपत्र सादर केलं जातं. तसेच हे वृत्तपत्र अनेक ठिकाणी सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून पोहोचतं आणि त्या माध्यमातून सर्वांपर्यंत जिल्हा परिषद प्रशाला शिवराईमध्ये काय चालू आहे हे घरबसल्या बघायला मिळतं. यामुळे विद्यार्थ्यांना एक हक्काचं व्यासपीठ तयार झालं. काही मुलींनी तर स्वतः एक चांगली वही या माध्यमातून तयार केली आणि त्यामध्ये त्या स्वनिर्मित कविता रचू लागल्यात. मला नक्कीच विश्वास आहे की पुढील काळामध्ये यांच्या माध्यमातून नक्कीच काहीतरी हाती लागेल. काही जणांनी तर अक्षरशः चांगले चांगले चित्र काढण्याची सवय त्यांना लागली. चित्रकलेमध्ये त्यांचा हात आणखीन भक्कम होत जा गेला आहे. हे सर्वच यश आपल्याला ह्या आपली प्रशाला ह्या पाक्षिक वृत्तपत्राचं दिसून आलं. मधल्या सुट्टीमध्ये नोटीस बोर्डवर लावलेला आपली प्रशालेचा अंक हा प्रत्येक जण वाचताना दिसून आला. शिक्षकांनाही आपलं नाव, आपला फोटो वृत्तपत्रामध्ये आल्याचं एक वेगळं समाधान प्रत्येक वेळेस पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे आपली प्रशाला या वृत्तपत्राच्या मदतीने आपण आपलं जे शाळेचं रेकॉर्ड आहे ते देखील एका वेगळ्या पद्धतीने साठवून ठेवू लागलो. आपण बऱ्याचदा खूप सारे उपक्रम घेतो, खूप साऱ्या गोष्टी आपण कायमच करत असतो, परंतु याची नोंद कुठं घेणं शक्य होत नाही कामाच्या व्यापामध्ये. मात्र आमच्या शाळेमध्ये एका अभिनव पद्धतीने आम्ही या सर्वच उपक्रमांची नोंद या आपली प्रशाला ह्या वृत्तपत्राच्या माध्यमातून घेत असतो. सध्या तुम्हाला एक क्यू आर कोड तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. हा जो क्यू आर कोड आहे याला जर तुम्ही स्कॅन केलं तर तुम्हाला यापूर्वी प्रकाशित झालेले सर्व आपली प्रशालाचे सर्व अंक तुम्हाला वाचावयास मिळतील. आपल्याला हे अंक कसे वाटलेत हे नक्की आम्हाला सांगा. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मान्यवरांच्या हस्ते आपली प्रशालेचा पहिला अंक आपली प्रशाला ह्या पाक्षिक वृत्तपत्राचा अंक प्रकाशित करण्यात आला आणि तिथपासून आजपर्यंत सहा अंक ह्या आपली प्रशाला ह्या वृत्तपत्राचे प्रकाशित झालेले आहे. आणि पुढं माझा मानस आहे की ही सतत चालणारी प्रक्रिया आमच्या प्रशालेमध्ये राहील याबद्दल मला कोणतीही तीळ मात्र शंका नाही. मुलांना देखील हक्काचं व्यासपीठ मिळालं. पेपरला जेव्हा त्यांचा फोटो येऊ लागला त्यांना खूप सारा आनंद त्या माध्यमातून मिळू लागला. माझा फोटो पेपरला आला, माझं नाव पेपरला आलं, याचा आनंद काहीतरी वेगळाच मुलांच्या याच्यावर दिसू लागला. त्याचप्रमाणे मुलं स्वतः व्यक्त व्हायला लागलीत, कवितेच्या माध्यमातून असो, लेखांच्या माध्यमातून असो. तर अशा प्रकारच्या सर्व गोष्टी ह्या आपली प्रशाला या वृत्तपत्राच्या माध्यमातून साकारल्या गेल्या आणि याचा फायदा नक्कीच शाळेच्या एकंदरीत सर्व बाबींवर पडू लागला. शाळेचे मुखपत्र म्हणून आज आपली प्रशाला हे दिमाखामध्ये शाळेमध्ये सुरू आहे. आपली प्रशाला हे वृत्तपत्र आपल्याला कसे वाटले हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा. सक्षमतेचा हा संपूर्ण उपक्रम आपल्याला कसा वाटत आहे हे देखील आपण कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. अभिप्राय नोंदवायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे इतरही आपल्या कृतीवर आधारित जे व्हिडिओज आहेत ते देखील नक्की आपण अवश्य बघा. धन्यवाद.